आजची रेसिपी आहे गुळाचा शिरा. गुळाचा शिरामऊ लुसलुशीत बनतो. नैवेद्यासाठीही तुम्ही हा शिरा बनवू शकता. चवीला अतिशय छान आणि पौष्टिकही असतो. शिरा बनवायला फार वेळ लागत नाही, पटकन तयार होतो. Hello my royal audience, welcome to my channel Rupal Royal Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपी. गुळाचा शिरा बनवण्यासाठी इथे प्रथम आपण गुळाचं पाणी बनवून घेत आहे. मी गॅस ऑन केला, गॅसवरती पातेले ठेवले आहे. त्यामध्ये साधारण मी 2 ग्लास पाणी टाकले आहे. पाणी गरम झाल्यावरती त्यामध्ये मी 1 वाटी गूळ टाकलेला आहे. गूळ छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया पाण्यात. तुम्ही पाहू शकता गूळ व्यवस्थित विरघळले आहे पाण्यामध्ये. आता हे पाणी उकळण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवूया. पाणी उकळतोपर्यंत आपण इथे शिऱ्याची तयारी करून घेऊया. इथे मी गॅस ऑन केला, गॅसवरती कढई ठेवले. कढई गरम झाल्यावरती त्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप टाकले आहे. साजूक तूप गरम झाल्यावरती त्यामध्ये मी ड्रायफ्रूट म्हणजे सुकामेवा टाकलेला आहे. तो छान व्यवस्थित परतून घेतलेला आहे तुपामध्ये, रोस्ट होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत. सुकामेवा छान परतला गेला आहे. आता याला काढून घेऊया. इथे मी गरम झालेल्या तुपामध्ये 1 वाटी रवा टाकलेला आहे. तोही छान व्यवस्थित परतून घेत आहे. वरून मी 1 चमचा परत साजूक तूप टाकलेला आहे आणि परत शिरा छान व्यवस्थित तुपामध्ये परतून घेत आहे सोनेरी रंग येईपर्यंत. रव्याला छान हलकासा सोनेरी रंग आलेला आहे, तो छान परतला गेला आहे. आता त्यामध्ये गुळाचं पाणी टाकूया. गुळाचं पाणी गाळून टाकायचं, कारण कचरा जो असेल तो बाजूला राहतो. गुळाच्या पाण्यामध्ये रवा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि तूप सोडस्तोपर्यंत हलवत राहायचं. परत साजूक तूप टाकूया 1 चमचा वरून आणि परत हलवून घेऊया. तुपातून परतून घेतलेला सुकामेवा टाकूया आणि परत व्यवस्थित हलवून घेऊया. अशा प्रकारे गुळाचा शिरा तयार झालेला आहे. मी वेलची पूड टाकायला विसरून गेले, तुम्ही टाका, खूप छान स्वाद येतो. आणि हा शिरा हा लहानापासून हा मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल असा शिरा असतो. लहान मुलांना स्नॅक्स टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता, मुलंही आवडीने खातील. तर असा हा गुळाचा शिरा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.